चांगलं आयुष्य जगण्याकरता ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी असतात त्यामधली पैसा आणि संपत्ती ही एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. म्हणूनच पैसे कमवणे, पैशाचं नियोजन करणं, त्याचं गुंतवणूक करणं हे सगळ्यांकरता अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणूनच जेव्हा जेव्हा गुंतवणुकीचा निर्णय घेतला जातो तेव्हा त्या गुंतवणुकीवर मिळणारं व्याज किंवा त्याचा परतावा याचा सुद्धा विचार केला जातो. आणि आपल्या गुंतवणुकीवर जास्तीत जास्त परतावा किंवा जास्तीत जास्त व्याज कसं मिळेल असा सुद्धा प्रयत्न आपण सगळे करतो, त्याच्यात काहीच गैर नाही. फक्त असं करताना जवळचा फायदा बघण्याच्या नादात आपण दूरवरच्या संभाव्य नुकसानाकडे दुर्लक्ष करत नाही ना, याची काळजी घेतली पाहिजे. आता असं मी का म्हणतो, तर मध्यंतरी आमच्याकडे किंवा माझ्याकडे काही अशी उदाहरणं आली होती की त्यामध्ये झालं होतं काय की त्या व्यक्तीने त्याचे पैसे हे त्या घरातील ज्येष्ठ नागरिकाच्या किंवा म्हणजे आईच्या किंवा वडिलांच्या नावावर गुंतवले होते. कारण काय, तर त्या बँकेचा असा नियम होता की जर ज्येष्ठ नागरिक व्यतिरिक्त कोणी माणूस जर त्या बँकेत पैसे गुंतवत असेल, मुदत ठेव करत असेल, तर त्याला जो काही व्याजाचा दर होता त्याच्यापेक्षा जास्त व्याज दर हा ज्येष्ठ नागरिकांना मिळत होता. म्हणजे समजा एखाद्या अज्येष्ठ नागरिकांनी एक लाख रुपये ठेवले तर त्याच्यावर समजा सहा किंवा सात टक्के व्याज मिळणार असेल, पण तेच जर तुम्ही ज्येष्ठ नागरिकाच्या नावावर ठेवले तर तर त्याच्यावर सात किंवा आठ टक्के व्याजदर मिळत होता. म्हणजे झालं कसं की फक्त नाव बदलून व्याजामध्ये एक टक्क्याचा फरक पडत होता. आणि एक टक्का जेव्हा आपण चक्रवाढ दराने त्याचं गणना करतो किंवा फार मोठ्या काळाकरता गणना करतो तेव्हा तो एक टक्का सुद्धा महत्त्वाचा असतो, हे नाकारण्यात काहीच अर्थ नाही. म्हणजे अशा प्रकारे एक टक्का गुंतवणूक आपल्या घरातील आई वडील किंवा इतर ज्येष्ठ नागरिकांच्या नावावर आपण जर केली तर त्यातनं आपला आर्थिक फायदा हा निश्चितपणे होऊ शकतो. पण याची जी दुसरी बाजू आहे ती सुद्धा आपण लक्षात घेतली पाहिजे. दुसरी बाजू म्हणजे काय, तर ज्या व्यक्तीच्या नावावर ती रक्कम ठेवलेली आहे त्या व्यक्तीचं समजा अचानक निधन झालं आणि त्यांनी मृत्यूपत्र वगैरे काहीही तजवीज जर केलेली नसेल तर त्या व्यक्तीचे जे सगळे वारस असतील त्या सगळ्या वारसांना त्या मालमत्तेमध्ये आपोआप हक्क प्राप्त होईल. आता याच्यात एक मुद्दा असा निघतो की जर एखाद्याच व्यक्तीने त्या व्यक्तीच्या नावावर पैसे गुंतवले असतील किंवा त्या व्यक्तीच्या खात्यात पैसे टाकून मग त्याची गुंतवणूक केली असेल तर त्या सगळ्या पैशावर, त्या गुंतवणुकीवर फक्त त्या व्यक्तीला हक्क सांगता येऊ शकतो. आणि हे खरं आहे, पण त्याच्याकरता फार मोठी कायदेशीर प्रक्रिया करायला लागेल. म्हणजे हे पैसे मी दिले होते, हे मी त्याला गुंतवायला दिले होते किंवा तिला गुंतवायला दिले होते, मग तिने ते गुंतवले, त्यामुळे हे पैसे आणि त्याच्यावरचा सगळा लाभ हा माझाच आहे, याच्याकरता तुम्हाला दिवाणी दावा दाखल करायला लागेल.
आणि जर त्याला इतर वारसांनी सहकार्य केलं नाही तर तो दावा चालवणं म्हणजे किमान पहिल्या न्यायालयामध्ये किमान पाच वर्ष तो दावा चालणार. त्याच्यावर किती अपील होतील, किती रिव्हिजन होतील, किती रिट पिटिशन होतील याला काहीही मर्यादा नाही. म्हणजे आपण एक संभाव्य धोका कायम लक्षात घेतला पाहिजे की जर आपण आपले पैसे आपण सोडून इतर कोणाच्याही नावावर जर गुंतवले तर त्या संदर्भात त्या पैशांवरचा किंवा त्या गुंतवणुकीवरचा आपला जो शंभर टक्के नियंत्रण असतं ते काही प्रमाणात का होईना कमी होतं. आता मगाशी म्हटल्याप्रमाणे समजा तुम्ही ज्येष्ठ नागरिकांच्या नावावर ते पैसे गुंतवले आणि त्यांनी मृत्यूपत्र वगैरे केलं असेल तर त्या बाबतीत तुम्हाला थोडासा दिलासा मिळू शकेल. पण त्या मृत्यूपत्राला समजा इतर वारसांनी आव्हान दिलं, म्हणजे तुम्ही दिवाणी दावा दाखल करायच्या ऐवजी त्यांनी समजा दिवाणी दावा दाखल केला तर पुन्हा तुम्हाला त्याच प्रक्रियेतनं जायला लागेल. आणि आपल्याकडची एकंदर सगळी न्यायालयीन किंवा बाकीची सगळी व्यवस्था आहे आणि प्रक्रिया आहे त्या सगळ्या अनुषंगाने प्रक्रिया हीच शिक्षा, म्हणजे प्रोसेस is a punishment असं म्हटलं जातं आणि जे काही अंशी खरं आहे. म्हणून माझं म्हणणं काय असतं की तुम्हाला किती नक्की नफा होणार आहे आणि त्या नफ्याच्या बदल्यात तुम्ही संभाव्य किती धोका पत्करत आहात हे गणित तुम्ही कुठेतरी मांडलं पाहिजे. म्हणजे समजा तुम्ही एक लाख रुपये गुंतवणार असाल आणि तुम्हाला एक टक्का व्याज जास्त मिळणार असेल तर ते किती होतं? साधारणतः हजार रुपये. म्हणजे एक लाखावरच्या हजार रुपयाच्या जास्तीच्या नफ्याकरता तुम्ही ते एक लाख एक हजार रुपये, मग त्याच्याकरता न्यायालयीन दावे, मग त्याच्यावर प्रतिदावे आणि ती सगळी न्यायालयीन प्रक्रिया पार पडायला तयार आहात का? त्यातनं पार पाडायला तुमची तेवढी शक्ती, वेळ आणि पैसा खर्च करायची तुमची तयारी आहे का? हा आधी विचार केला पाहिजे. बरं, हे त्याच लोकांबद्दल लागू आहे ज्यांना एकापेक्षा अधिक वारस आहेत. समजा तुम्ही एकुलते एकच अपत्य असाल तर चिंता करायची तशी विशेष आवश्यकता नाही. कारण समजा तुम्ही तुमच्या आईच्या नावावर पैसे गुंतवले असतील तर आईची स्वकष्टार्जित मालमत्ता जरी धरली आणि तुम्ही जर एकच अपत्य असाल तर ती तुम्हाला आणि वडिलांना म्हणजे पतीला एवढ्याच लोकांना मिळेल. त्यातनं वडिलांनी तुम्हाला सहकार्य केलं तर काही अडचण नाही, ती तुमच्याच नावावर येईल. पण समजा तुम्ही एकुलते एक अपत्य नसाल, तुम्हाला दोन तीन भावंड असतील आणि त्यांनी समजा या गोष्टीचा फायदा किंवा गैरफायदा घ्यायचं ठरवलं आणि त्या रकमेवर आणि त्याच्या व्याजावर आणि त्याच्या एकंदर फायद्यावर जर दावा सांगायचा प्रयत्न केला तर मगाशी आपण जी चर्चा केली त्या सगळ्या दिव्यातनं तुम्हाला पार पडायला लागेल. आणि त्या सगळ्या दिव्यातनं पार पडायची लक- शक्यता लक्षात घेऊन आणि त्याची तुलना तुम्हाला जो वाढीव व्याजदर मिळणार आहे त्याच्याशी तुम्ही कुठेतरी केली पाहिजे.
बरेचदा काय होतं की गुंतवणुकीचा निर्णय घेताना आपण फक्त संभाव्य लाभाकडे लक्ष ठेवून करतो किंवा बरेचसे जे गुंतवणूक सल्लागार असतात ते फक्त गुंतवणूक आणि गुंतवणुकीवरचा जास्तीत जास्त फायदा या एकाच दृष्टिकोनातनं विचार करून तुम्हाला सल्ला देत असतात आणि त्यात त्यांचं काही चुकतं असंही नाही, कारण तुमच्या कुटुंबामध्ये वाद निर्माण होईल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये दावेबिवे होतील ही शक्यता ते लक्षात घेऊ शकत नाहीत, कारण त्यांचं ते कार्यक्षेत्र नाही आहे. म्हणून जेव्हा तुम्ही गुंतवणुकीचा निर्णय घेता, विशेषतः स्वकष्टार्जित पैशाच्या गुंतवणुकीचा निर्णय घेता, तेव्हा त्याच्या त्या निर्णयावर येण्यापूर्वी तुम्ही तुमचे आर्थिक सल्लागार, तुम्ही तुमचे वकील आणि कायदेशीर सल्लागार, घरचे सदस्य या सगळ्यांबरोबर चर्चा केली पाहिजे. आपण जास्त फायद्याकरता गुंतवणूक ज्या प्रकारे करतोय ती जर आपल्यावर उलटली, म्हणजे त्या संदर्भात जर विपरीत परिस्थिती निर्माण झाली तर काय काय होऊ शकतं याची तुम्हाला किमान माहिती असली पाहिजे. आणि ते माहिती असून सुद्धा तुम्ही तो धोका या एक दोन टक्के व्याजाकरता पत्करायला तयार असाल तर बेझिझक किंवा बे बिनधास्तपणे पुढे जा, त्यात काहीही हरकत नाही. पण तुम्हाला माहीतच नाहीये किंवा तुम्हाला कोणी काही कल्पनाच दिली नाही तर मात्र तुम्ही अडचणीत येऊ शकता. आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे की आर्थिक सल्लागार किंवा गुंतवणूक सल्लागार जे असतात त्यांना ही बाजू माहिती असायचा किंवा याचा अंदाज असायची शक्यता मुळात कमी आहे. त्यामुळे ते तुम्हाला फक्त गुंतवणूक आणि त्यावरचा जास्तीत जास्त लाभ या दृष्टिकोनातनं सल्ला देतील, जो त्या दृष्टिकोनातनं योग्य असेल, त्यात त्यांचं गैर आहे असंही नाही. पण मी म्हटल्याप्रमाणे जर विपरीत काही घडलं तर त्याचे जे संभाव्य दुष्परिणाम होतील ते भोगायची किंमत आणि त्या त्याच्याकरता वाढीव मिळणारं व्याज या दोन्हीची तुम्ही तुलना करा. तो धोका पत्करायला तयार आहात का हे स्वतःला विचारा आणि मगच अंतिम निर्णय घ्या. म्हणजे तुम्ही जो काही निर्णय घ्याल तो एका अभ्यासाअंती घेतलेला असेल आणि त्या निर्णयाचे चांगले आणि वाईट परिणाम तुम्हाला माहीत असून तुम्ही निर्णय घेतला की तुम्ही दोन्ही परिणामांना कायम तयार असाल. याबाबत आपले वकील किंवा कायदेशीर सल्लागार यांचं मार्गदर्शन घ्या. गरज पडली तर माझ्या ऑफिसशी संपर्क करा. त्याचा व्हॉटसॲप क्रमांक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये निश्चितपणे मिळेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.